किती दूधवाले बरबाद झालेले आहेत हा या धंद्यामध्ये.
हम्म. कशामुळे मला सांगा?
मला सांगा, द- दारू पिणे, कोणत्या गुटखा खाणं, पुड्या खाणं, तोटे खाणं, सगळ्या बारा भानगडी करणं, हे असं आहे.
हम्म.
हे हे कसं आहे, हे द- नियोजन बुद्ध अ, बद्ध धंदा करावा लागते. जे दूध व्यवसाय करताना अतिदक्षता घ्यावं लागते की सगळ्या व्यसनीमुक्त राहावं लागते.
हम्म. हम्म.
व्यसनमुक्त राहिलं तर चांगलं चालते.
हम्म. हम्म.
नाही म्हणजे आम्ही अजून तंबाखूला बाटल्या नाही, तंबाखू नाही, पुडी नाही, बिडी नाही, दारू नाही, चहाची आदत नाही आम्हाला.
व्यसनमुक्ताचं कसं कारण आहे मला सांगा. हम्म. हम्म.
आम्ही स्वतः मेहनत करता, स्वतः दूध नेऊन विकता आणि स्वतः शेताकडे बघता, म्हशीकडे बघता, स्वतः सगळे बरोबर कम्प्लीट अरेंजमेंट लावून आम्ही काम करता.
हम्म. हम्म. हम्म.
हा, राम राम राम.
राम राम मामा, तुमचा परिचय, नाव, गाव, तालुका वगैरे सांगा.
भोजंगराव गोविंदराव मोरे, राहणार बाबुळगाव,
बरं
तालुका जिल्हा नांदेड.
बरं. आता या दूध व्यवसायाची कल्पना तुम्हाला नेमकं कशामुळे आली की आपण दूध व्यवसाय करायचा?
नाही, आम्ही वडील उपार्जित आमचा व्यवसाय आहे दुधाचा.
बरं.
हो.
घरी अगोदर काय गावरान वगैरे म्हशी होत्या का?
हा, गावरान म्हशी होत्या पहिले.
बरं.
हम्म.
अं, मग त्याचं रूपांतर तुम्ही याच्यामध्ये कसं केलं, म्हणजे वाढीव कसं?
वाढीत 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 वाढील दूध व्यवसायामधून प्रगतिशील.
हम्म. बरं. बरं.
हम्म. मुरा आणल्या, मुराच्या मग जापर केल्या.
म्हणजे अं, हम्म.
आता पुरे टोटल जापरच झाले. आता एक दोन आता मुरा.
हम्म.
हम्म.
बरं. अगोदर घरच्या किती म्हशी होत्या पहिल्या स्टार्टला?
घरच्या पहिले दोन तीन म्हशी होत्या.
बरं.
हम्म.
मग त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू एक एक वाढीत गेले का?
हो, आता वीस पंचवीस म्हैस आहे आता.
बरं.
हम्म.
बरं. आता हे दूध व्यवसाय करताना मामा याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या जातीच्या म्हशी चांगल्या वाटतात? गावरान वाटतात, आपल्या मुरा की जाफर?
जाप जापर, मुरा.
बरं. अं, दोन्हीमध्ये कुठली चा- जास्त चांगली?
अं, जापर आम्हाला आवडते.
मग आता गाय आपण घेताना किंवा म्हैस घेताना अं, कुठल्या गोष्टी तुम्ही लक्षात घेता की म्हणजे म्हैस कशी निवडायची, जास्त दूध देणारी म्हैस कशी ओळखायची?
बरं.
तुमच्यामध्ये हायेस्ट क्वालिटीची जास्त दूध देणारी ती मोठी म्हैस आहे का?
हो, नाही, ते ते सगळ्या म्हशी ते एका रेंज मधल्या म्हशी आता.
बरं.
आता तिने अजून वाढेल दुधाला.
हम्म.
आता नऊ दहा नऊ दहा रेंजच्या म्हशी आता.
बरं, आपण कसं ओळखायचं मला सांगा, जास्त अं, दूध देणाऱ्या गाय म्हशी
नाही, अंगामध्ये चवडा सगळं अं, तिच्या.
आपण सांगू शकता का एका म्हशीला आपण दाखवून अशा प्रकारे अशा प्रकारे मला सांगा कुठल्या म्हशीबद्दल?
हो. हा, आता तिचं कसं राहते.
हम्म. म्हैस आपण घेत असताना या इकडल्या म्हशीबद्दल सांगा.
हा. हा,
इकडल्या म्हशीबद्दल, आता या मोठ्या म्हशीबद्दल आता आपण कसं ओळखायचं मला सांगा.
आता हे भारी जात, हे सड सड हिची कास, हे सगळं पदशीर असं बघून सग हा सगळं, हा सड असा कास पीस बसून सगळं पदशीर बघून घ्यावं लागते.
हम्म. हा, हा, आले. हं. सड वगैरे समान असलं पाहिजे. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये आपल्याला थोडं अंदाज लागते.
बरं. कातडी वगैरे नरम असं काय असते का?
हा, कात नरम राहते नाही काय बघा, बिल बिल कात आहे.
हम्म.
हम्म.
बरं.
कातीला, अंगाला.
आता हे सगळ्यात हायेस्ट दोन लाखाला आणलेली म्हणजे दहा लिटर दूध देणारी म्हैस आहे जाफर.
हा, दहा लिटर.
बरं, किती वेळ त्याची म्हैस आहे आता ही?
हे दुसरी आहे आता, वगैरेच आहे, अजून मोठी होती.
बरं. बरं.
हा.
मला एक सांगा, आता या गोटा बांधणीसाठी तुमचं गोटा सुद्धा नियोजन खूप चांगलं दिसालय.
हा,
या बांधणीसाठी तुम्हाला एकूण खर्च किती आला?
आम्हाला जवळपास दहा लाख रुपये खर्च आला.
दहा लाख रुपये.
हो.
बरं.
हम्म.
अं, अंतर काय आहे, किती बाय कितीचा गोटा आहे?
आता हे जवळपास साठ सत्तर फूट आहे बघा सत्तर बाय सत्तरच्या जवळपास.
सत्तर रुंदी आणि सत्तर लांबी.
हो.
मग हे कशा पद्धतीने तुम्ही रुंदी कशामुळे एवढी जास्त ठेवली?
नाही म्हणजे हे, अं, बरसातीमध्ये गुळी ठेवता येते, आपला खाली ठेवता येते, म्हशी बांधता येते, ग- सगळं चारा फिरा सगळं व्यवस्थित पद्धतशीर राहते, हवेशीर वारं खाते, म्हशीला नियोजन लागते.
हम्म. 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 बरं बरं बरं. मला एक सांगा, आता या गोट्यामध्ये अं, दिवसाचं नियोजन तुमचं कसं आहे? किती वाजता काम चालू होते?
आता काम चालू झालं आमचं, काम चालू झालंय आता दुपारी, आता चारला दूध.
हम्म. सकाळी किती वाजता काम चालू होते मला सांगा?
सकाळी फाट तीनला ला उठणं, शेण काढणं, चारा टाकणं, खाली ठेवणं, अं, साडेचारला चारला दूध काढणं बसणं, पाच वाजे दूध काढून कोटा साफ करून पाणी पिणी धुवून पाणी पाजून यायला सगळं चारा टाकून सहाला निर्मळ स्वच्छता.
हम्म. हम्म. बरं.
आणि परत अजून तीनला आता हे बघा लागली आता शेण काढलं, कोटा धुयाचा, म्हशी धुयाच्या, पाणी पाजवायचं, खाली ठेवून पाचला दूध काढून पुन्हा मोकळं चारा टाकून.
हम्म. बरं.
हा,
आता या गोट्यामध्ये काम करण्यासाठी किती माणसं काम करतात?
सहा माणसं आम्ही.
सहा माणसं.
हम्म.
कोण कोण? हे आता तुमचा मुलगा आहे की कोण आहे?
हे दोन भाषे आणि भाऊ, मी, आमच्या दोन्ही बाया, टोटल सहा घरच्या घरीच करता आम्ही.
हम्म. हम्म. बरं. सगळं आता हे घरच्या घरी करता? बाहेरचा बिहारी किंवा असा नोकर का ठेवला नाही?
नाही नाही, बाहेरला नोकर परवडत नाही धंद्यामध्ये, करीत नाही.
हम्म.
जनावराला रातना दिवस करावं लागते.
हम्म.
इथं अं, शेण पडलं की ओढावं लागते, घडी घडीला सगळं साफसफाई करावं लागते.
हम्म. हम्म.
बाहेरले माणसं करू शकत नाहीत किती पैसा देऊन.
हम्म. हम्म.
ऐन अं, कामाच्या दिवशी अं, गावाला निघून जातात, मग खेळ होते म्हशीचा.
हम्म. बरं.
हा.
आता इकडल्या साईड मध्ये हे जे तुम्ही खुराकामध्ये काय देता मला सांगा? खुराक भिजू घातलेला आहे का इथं आता?
नाही नाही, भिजू घातला नाही, आता हे आणून ठेवलाय.
हं. म्हणजे सरकी पेंट देता का तुम्ही?
हा हा
हे सरकी पेंट देत असताना सरकी प- चांगल्या क्वालिटीची आपण सरकी कशी ओळखायची मला सांगा?
हा
अं, सरकी आपण बघताना अं, सरकी चांगल्या क्वालिटीची कशी ओळखायची आपण?
हा हा हे खाली, हे खाली, हा, खाली.
हा, खल्ली. हे खल्ली आहे का?
हा हा.
बरं. या खल्लीमध्ये चांगली क्वालिटी किंवा बोगस क्वालिटी कशी ओळखायची काय?
या- याच्यामध्ये नरमाई राहते, असं नरम राहते.
हम्म. हम्म.
याला भिजू घालायचं या या टाकीमध्ये एक पोता टाकलं की आता द्यायचं टाकून, पाणी द्यायचं टाकून.
हम्म. बरं. याच्यामध्ये तुम्ही एका म्हशीला किती देता सरकी पेंट?
पाच किलो सहा किलो जसं अं, दुधाचा अवरेज आहे, भाकडी इलेली ते बघून पद्धतशीर.
हम्म. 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 मला सांगा, आता जर आठ लिटर दूध देणारी म्हैस असेल तर तिला किती द्यायचं एका टाइम?
पाच किलो सहा किलो टाइमला.
हम्म. आकण तुम्ही स- सरकी पेंड देता का?
अं, सरकी पेंड अखंड खाली यायला दुसरं काहीच द्यायचं नाही, अखंड सरकी खाली.
हम्म. बरं.
हा.
काही लोक बारली वगैरे देतात, तुम्ही बारली कशामुळे?
नाही नाही, आम्ही ते तसलं काही देत नाही.
बारलीचं काय प्रयोग वगैरे तुम्ही बघले?
नाही नाही, आम्ही ते दिलंच नाही, दुसरं काहीच देणार.
बरं. आता इकडल्या साईडला कुठल्या म्हशी बांधल्या, मधल्या आणि वेगळे?
हे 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 पालट्या भाकडी हाता, गाबणे हाता.
हम्म. म्हणजे दूध चालू नाही काय ना?
आ, दूध आहे थोडं थोडं, मग आता गाबणे हाता चार चार महिन्याच्या, पाच पाच महिन्याच्या.
हम्म. बरं.
हम्म.
आता हे जे म्हशी धुणं चालू आहे, हे दररोज तुम्ही किती वेळ धुता म्हशी अशा?
हम्म. हे दोन टाइम तीन टाइम, आता उन्हाळा लागले तीन टाइम.
हम्म.
काय फायदे होतात आपल्याला, काय फायदे दिसतात त्याच्यात?
हा, म्हशी म्हणजे ते अं, जास्त गरमी झाली तर गर्भ न टिकायचा भेव राहते.
हम्म.
हा, दूध दूध म्हशी गरमी दुधाच्या म्हशी दूध वाढवून देतात.
आता हम्म, हम्म.
हा, गरमीमुळे दुधाला कमी होतात.
हम्म.
हम्म.
बरं, म्हशीला असं दररोज दोन टाइम धुता तुम्ही?
हा, दोन टाइम. आता उन्हाळा लागल्यावर तीन टाइम.
बरं, असं याच्या हम्म.
आता आता लाईट नसल्यामुळं आता असं धुवावं लागते. लाईट असली की मग बोर लावून धुता येते.
बरं, सगळ्या म्हशीला धुता का तुम्ही?
सगळ्या सगळ्या टोटल.
बरं, आणि याच्यामध्ये स्वच्छता राहण्यासाठी सुद्धा देखील मदत होऊ शकते असं धुतल्यामुळं.
हा, धुतल्यामुळं हे कोटा धुवून टाकता, पुरं झाडून धुवून सगळं साफसफाई करून याला धुवून टाकता. हे सगळं घाण उसाला जाते.
बरं. बरं.
हे धुतलेलं पुरं हे मूत्र पित्र हे जे जे पातळ झालेले शेण पुरी घाण हे उसाला निघून जाते आपल्या.
हम्म. बरं.
हा.
बरं, याच्यामध्ये पाण्याचं नियोजन कसं आहे? संपूर्ण पाणी वगैरे पुरते का असं काही?
हा, पुरते ना.
बरं, इकडे बैल सुद्धा तुमचे लाल खंदारी चांगले दिसू लागले.
पाणी आहे पुरते. हा, पहिले जोडी आहे.
बरं, ही काय रेटला आणली होती जोडी?
दि- दीड लाखाला.
तुम्ही कितीला आणले?
दीड लाखाला.
दीड लाखाला आणले का?
हा.
कधी आणलेले?
हे हे- एक वर्ष झालं.
बरं.
हा. ये.
बरं,
ये.
इकडल्या साईडला आता इकडे कसं नियोजन आहे? जागा पु- आ, जागा मध्ये पुरल्या नसल्यामुळे इकडे केले का तुम्ही?
नाही नाही, झाड हातात थंड बसतात मोकळं.
हम्म. हम्म.
हे याच्यावर थोडं गरम वातावरण राहते बेडवर, ते सगळं थोडं मुरमाचं असल्यामुळं.
हम्म. ही म्हैस आता दूध चालू आहे कीच नाही?
हा, चालू आहे ना. गाभणी आहे चार महिन्याची.
बरं, आता एक एक करून हे सगळ्या म्हशी या ठिकाणी धुयाला चालू होतं समजा.
हा हा. हा, पुऱ्या एक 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 धुवून जागेवर बांधायचं.
हम्म. बरं, इकडलं आता याच्यामध्ये अं, चाऱ्याचं जे नियोजन आहे, तुम्ही दिव दररोज किती टाइम चारा टाकताय दूध व्यवसाय?
हा, दोन टाइम.
दोनच टाइम चारा.
हो, सकाळी आणि संध्याकाळी.
बरं. बरं, आणि पाणी पाजवायचं जे नियोजन आहे ते किती वेळेस पाजवता?
हम्म. पाणी आता दोन टाइम सध्या, आता उन्हाळा लागल्यावर तीन टाइम.
हम्म. तीन टाइम.
हा.
बरं, पाण्यामध्ये काय लोक पीठ वगैरे असं ठेवतात?
नाही नाही, काहीच टाकणार नाही.
हम्म.
पीठ टाकणार, मीठ टाकणार, दुसरं काहीच टाकणार, काळं पाणी मग ते जनावरांचं नुकसान होते.
बरं. हम्म.
आपण पीठ मीठ टाकून काही पाहिजे तर मग आपण जर विकली त्या धनी ते पाजी नाही गेलं तर मग जनावर खराब होऊन जाते.
हम्म.
हा, त्याच्यामुळं ते काहीच टाकायचं नाही, सवय काहीच नाही.
सवय केली नाही समजा तुम्ही. बरं.
जसं आपण काळं पाणी पितो तसं जनावराला काळं पाणी द्यायचं.
हम्म. बरं, हिरव्या चाऱ्यामध्ये आपल्याकडे काय स्टॉक केलेला आहे आपण सगळं बघू.
ए-
आता इकडलं जे वाळल्या चाऱ्याचं नियोजन आहे याच्यामध्ये काय काय तुम्ही स्टॉक केलं इथं थोडं सांगा.
आता याच्यामध्ये याच्यामध्ये सोयाबीन, याच्यामध्ये गहू, गव्हाची गुळी, याच्यामध्ये चना गुळी, चना गुळी, हे दोन्ही तिन्ही नमुन्याचे मिक्स.
हम्म. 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 सगळं मिक्स करून दिले.
हा, सगळं.
म्हशीसाठी कुठले सगळ्यात पौष्टिक गोळी कुठली वाटते तुम्हाला?
हरभरा.
हरभऱ्याची गोळी.
हम्म.
कशामुळं काही?
नाही, हरभरा ते थोडी आंब राहते त्याच्यामुळे जनावर खातात.
बरं, सोयाबीनच्या गोळीमध्ये थोडं हीट वगैरे राहते म्हणतात, गरमी राहते म्हणतात, तर ते जनावराला
थोडी गरमी राहते पण आता द्यायचं नाही नाही.
हम्म.
आता हे बरसातीमध्ये पावसाळ्यामध्ये.
बरं.
हम्म. आता गुळ्याचा वापर करीत नाही आम्ही, गरमी असते.
अ, आ- आता टाकत नाही का तुम्ही?
नाही, गरमी.
बरं. वर्षाला किती ट्रॉली वगैरे लागते असं?
जवळपास दहा ट्रॉली आहे.
दहा ट्रॉली.
हा.
काय रेटला भेटलं तुम्हाला ते?
आता हे काही जसं जमलं तसं, काही कमी जास्त, काही घरची, काही इकडली तिकडली अशी करून ही केली.
हम्म हम्म. बरं.
हं.
तुम्ही स्वतः जाऊन आणता की आपल्याला?
हा, आणता ना, आपणच आणता, दुसरे कोण आणणार.
बरं.
हम्म.
तिकडं मला आता शेणाचं नियोजन चालू आहे, शेण काढणं.
हो,
आणि द- दोन टाइम शेण काढावं लागते का आपल्याला की तसं?
दोन टाइम शेण काढणं, हे केलं की बाजूला वळणं.
हम्म हम्म. जसं निघल तसं.
हम्म.
बरं. आता इकडल्या जे चाऱ्याची पद्धत आहे तुमची, हे चारा आता टाकण्यासाठी येतो, शेण काढून चारा टाकणार का तुम्ही आता हे?
हा हा, हे आता हे कुटी करून ठेवलेली आहे.
हम्म
आता ह्या कुटीला हे करून,
हम्म. आता हे कुट्टी करून मिक्स केलेलं आहे का?
हा, हे कुटी म्हणजे त्याच्यामधूनच मिक्स करायचं टाकतावळीच.
हम्म. आता याच्यामध्ये काय काय कसं तुम्ही केलेलं आहे मला सांगा.
हा, मिक्स. याच्यामध्ये टाळक्याचं बाटूक हिरवं टाळक्या, याच्यामध्ये अं, सरकारी आपलं ते याचं गवत, गजरा गजरा आणि याच्यात मध्ये अं, सुका कडबा, हे दोन्ही तिन्ही मिक्सिंग करून मारलेली आहे कुटी.
हम्म हम्म हम्म. गजरा, नेपियर. हम्म हम्म. बरं.
हा
हे सगळ्या म्हशीला एवढं प- पुरेसं होते का?
हा, पूर्वी होती ना, सकाळ तिथून होतं.
हम्म.
आता टाकलेलं आहे रट्टावून, आता एक एक टोपलं सगळ्याचं नियोजन पूर्वी होते.
बरं. बरं. याच्यामध्ये सगळं मिक्स केलेलं आहे का? गुळ सुद्धा मिक्स केलेलं आहे?
सगळं मिक्स, सगळं मिक्स आहे. गुळीचाही थोडा मारता.
थोडं थोडं. बरं.
हम्म.
याच्यामध्ये नमक वगैरे असं काय देता का तुम्ही?
नाही नाही, दुसरं काही द्यायचं याच्यामध्ये नाही, नाही नाही, ते काहीच द्यायचं नाही याच्यात.
बरं. खायचा सोडा असं काय? हम्म
खाली सुका कडबा, वल्ला आणि सुका.
हम्म हम्म.
हम्म.
बरं. आता याच्यामध्ये चाऱ्याचं जे नियो- नियोजन आहे, लागवड केलेलं, आपल्या कुणीकडल्या बाजूला चारा आहे मला सांगा.
हा
आपण तिकडे चाऱ्या शेताकडे बघू. हे पाठीमागचं आहे का तुमचं सगळं?
हो का. हा, हे पुरं आहे आपलं.
बरं.
हा बघा, हे हे आणून ठेवलेलं आहे चारा, हे आणून ठेवलेलं आहे.
हम्म.
पाठीमागं सुका कडबा आहे याचा.
बरं. आपण इकडलं शेतामध्ये लावलेला हे आता गजरा गवत.
हा, हे गजरा गवत, हे बाटूक, ते पलीकडलं गजरा.
हम्म. बरं. ते पूर्ण सगळं तुमचंच आहे का?
हा, सगळं हे पुरं. त्याच्या पलीकडे ऊस आहे.
बरं.
जे दूध व्यवसाय करताना अतिदक्षता घ्यावं लागते की सगळ्या व्यसनीमुक्त राहावं लागते.
हम्म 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 हम्म.
व्यसनमुक्त राहिलं तर चांगलं चालते. नाही म्हणजे आम्ही अजून तंबाखूला बाटल्या नाही, तंबाखू नाही, पुडी नाही, बिडी नाही, दारू नाही, चहाची आदत नाही आम्हाला.
व्यसनमुक्ताचं कसं कारण आहे मला सांगा आपण. हम्म हम्म
आम्ही स्वतः मेहनत करता, स्वतः दूध नेऊन विकता आणि स्वतः शेताकडे बघता, म्हशीकडे बघता, स्वतः सगळे बरोबर कम्प्लीट अरेंजमेंट लावून आम्ही काम करता.
हम्म हम्म हम्म.
हा,
म्हणजे जर म- आपण व्यवसाय अं, म्हणजे अलग व्यसनाकडे किंवा अशा जर दृष्टिकोनातून आपण वेगळ्या लाईनकडे गेला तर तिथं आपलं उत्पन्न होणार नाही.
नाही उत्पन्न होणार नाही आणि सगळं माणसंही फेल जातील आणि जनावरही फेल आणि काय उत्पन्न होणार नाही, मग नुकसान होईल.
हम्म हम्म.
मग काय ते सगळं शेती बाडी आहे ते बी सगळे निघून जाईल.
हो.
हा, आता कितीक आमच्या देखत आता कितीक दूधवाले बरबाद झालेले आहेत.
हम्म.
हा, या धंद्यामध्ये मला सांगा, दारू पिणे, कोणत्या गुटखा खाणं, पुड्या खाणं, तोटे खाणं, सगळ्या बारा भानगडी करणं, हे असं आहे.
अं, कशामुळे मला सांगा? हम्म
हे कसं आहे, हे नियोजन बुद्ध बद्ध धंदा करावा लागते.
हम्म.
हम्म.
स्वतंत्र चारा लावणं, चारा आपला घरचाच काढणं, पदशीर जनावर घेणं, पदशीर जनावर ठेवणं, जनावरांची सोय करणं,
हम्म. हम्म. त्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे.
हा सगळ्या गोष्टी नियोजन केलं पाहिजे.
बरं.
हा, आता आम्ही आतापर्यंत शेणखत एवढा निघाला तर आम्ही अं, पुरा आपल्या शेतामध्ये टाकलेला आहे.
हम्म.
आतापर्यंत आम्ही कोणालाही बी एक ट्रॅक्टर सुद्धा खत दिलेला नाही.
बरं.
हा.
बरं. हे म्हशा कुठून खरेदी केलेल्या आहात तुम्ही आता?
धु- धुळ्याहून.
बरं. हे प्रत्येक म्हशी काय रेटला तुम्हाला भेटलं थोडं सांगत चला बरं. ही म्हैस काय रेटला भेटली तुम्हाला?
हे म्हैस आणल्या तीन लाखात जोड आणला आहे.
कोणता? हे दोन जोड का?
हा.
तीन लाखाला.
हा.
बरं. किती देतात दूध आता हे म्हशी?
हिला आहे नऊ लिटर.
एका टाइमला?
हा.
हम्म. हिला सहा लिटर.
हि- हिला सहा आहे. हा.
बरं. किती किती दिवस झाले आणून हिला?
आता एक महिन्या दीड महिन्याखाली आणले. ही आणली.
तीन लाखाला हे दोन जोड आणल्या एक महिन्याखाली.
हा, तीन लाखाला. ही आणली दोन लाखाला.
बरं. समोर हे एक म्हैस दोन लाखाला का?
हा. हे एक म्हैस दोन लाखाला आणली.
बरं. एवढी महाग कशामुळे?
हाय- नाही, म्हैस मोठी आहे ना.
बरं.
हा, म्हैस मोठी आहे.
आता किती देते दूध म्हशी?
हिला सहा आठ लिटर आहे समजा. आता आता इली आहे.
बरं. बरं. खूप मोठी म्हैस वाटायला.
हा, म्हैस मोठी आहे ना.
हम्म.
दोन लाखाला पडली.
दोन लाखाला.
हा.
आता किती दूध आहे म्हणल्या चालू हिला?
आठ लिटर आहे आता.
एका टाइमला.
हा, आता इली आहे, दहा बारा दिवस झाले.
हा. बरं. म्हणजे अजून एक एक लिटर वाढू शकते समजा.
व- दोन लिटर वाढते, दहा देते.
दहा लिटर.
हो.
बरं. हे कधी आणलेली आहे?
हे आता एक म- महिना झाला.
बरं. समोरची हे काय रेटला आणले? हे काय रेटला आणले?
हा, हे धुळ्याहूनच आणलेली आहे हे जापर.
बरं. कितीला आणले?
हे एक चाळीसला.
एक चाळीसला.
हम्म.
किती दूध देते आता म्हैस?
हिला दा- नऊ लिटर आहे.
नऊ लिटर.
हो.
ही सगळ्यात मोठी म्हैस आहे तुमच्या इथे.
हो.
बरं. उंची जवळपास हिची पाच फूट पेक्षा जास्त वाटत, सहा फुटाच्या जवळपास आहे.
हो, आहे आहे. बघा की ते काय आपल्या डोसक्याच्या वर आहे.
हो हो. इकडली काय रेटला?
हे धुळ्याचीच आहे.
बरं. धुळे मार्केट कसं चांगलं वाटते का?
हा, एकदम बढिया मार्केट आहे.
बरं.
हम्म.
हम्म. इकडले समोरचे
धुळे मार्केट.
नांदेडच्या मार्केटपेक्षा काय तुम्हाला धुळ्याला चांगलं वाटते का?
हा, चांगलं आहे ना मार्केट.
हम्म.
आणि जातवान म्हशी येतात.
बरं.
हा, नंबर एकच्या म्हणल्या तशी आपला हलक्या म्हणलं हलक्या, भारी म्हणलं भारी, अजून भारी म्हणलं अजून भारी.
हम्म. बरं. हम्म. हम्म.
बघायचं काम नाही, जसं पैसा तसा माल.
बरं.
हम्म.
आता हे नांदेडचे व्यापारी सुद्धा धुळ्याहून माल आणून इथे विकतात वाटायला.
आणतात धुळ्याहून आणून इथं विकतात. म्हशीला पंचवीस तीस हजार रुपये, वीस हजार रुपये काढतात.
हम्म. बरं.
सगळं.
आणि इकडल्या काय रेटच्या म्हशी हातात आहे समोरच्या?
हे प- सगळ्या दीड लाखाच्या रेंजच्या म्हशी आहेत.
बरं. तुमच्या गोट्यामध्ये सगळ्या टॉप क्वालिटीच्या म्हशा सगळ्या दिसायला.
हा, पुऱ्या टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत, नंबर एक जातीमध्ये.
बरं. म्हणजे तुम्हाला अं, जनावर चांगलं ठेवणं आवड आहे समजा.
हा, नंबर एक.
बरं. बरं.
डावा ढोर जनावर आम्ही घेईना.
बरं. बरं. इथे एक गाय सुद्धा दिसू लागली. हे काय रेटला आणलेली आहे?
हा, गा गाय हे नव्वदला आणली.
कुठून आणलेली आहे गाय? बरं.
हम्म.
कुठून आणलेली आहे गाय?
हे मुदखेडून आणली. हा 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 चल, हा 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 मुदखेड होता.
मुदखेडच्या मुदखेडच्या बाजारातून आणलेली आहे का? बरं. दूध व्यवसायामध्ये गाय कशामुळे ठेवायचं एक त्याच्यासोबत?
गाय हे आपल्याला अं, वापरायला दूध गाईचं चांगलं राहते.
हम्म. हम्म.
ते चालते गायचं डेअरीला.
बरं बरं किती देते दूध आता हे?
हिला आता दहा लिटर आहे.
दहा लिटर एका टाइमला.
हो हो.
बरं, किती वेळ येताची गाय आहे आता?
दुसऱ्या.
दुसऱ्या येताची.
हा
बरं, आता या ठिकाणी गायीचा विषय निघाल्यानं आपल्याला एक अं, प्रश्न विचारता येते, दूध व्यवसायामध्ये गायाच गाई चांगली की म्हैस, तुम्हाला काय वाटते?
हा. नाही, म्हशी चांगल्या ना. हं.
बरं, कशामुळं?
गाय एक दोन चालते, जास्त गाईचं दूध अ, क- क- घरावर वापरीत नाही जास्त.
हम्म.
हं. हे डेअरीला फिरला आपल्याला वा- वापरता येते. हं, हं.
सगळं या ठिकाणी गोठा तुमचा धुवून स्वच्छ झालेला आहे का?
हा,
हम्म.
एकदम स्वच्छ झाला कोटा, म्हशी धुतल्या.
आता इकडं आपण ज- जाणे आले तेव्हा इथं धुतलेलं नव्हतं.
हे बघा, ख- धुतलं नव्हतं, धुतलं.
हम्म.
हे बघा सगळ्या म्हशी खाली, हे बघा सगळ्या पुऱ्या म्हशी धुतल्या, खाली भेजली.
म्हशी सुद्धा सगळ्या धुतलेल्या आता. बरं, हे खली भिजलेलं आहे.
हा बघा. हो,
बरं, याच्यामध्ये अं, म, अखंड म्हणजे सरकी पेंडच आहे का?
अक्कणसारखी पेन, दुसरं काहीच नाही.
बरं, एका वेळेस एवढ्या जनावराला किती लागते?
जवळपास आता साठ सत्तर किलो.
बरं, म्हणजे दिवसाचं तुम्हाला दीड पोते जवळपास लागतं.
हम्म. हा, दीड पोत.
काय रेट चालले सध्या?
आता पंधराशेला पोत, दीड हजारला.
दीड हजारला रेट.
हा,
बरं, कधी कधी रेट थोडं जास्त वाढले वाढतात सरकी पेंडचे.
वाढतात नाही, चौवेचाळीसशेवर गेलत, पंचेचाळीसशेवर क्विंटल.
हम्म.
हा, तरी चारावंच लागलं ना आपल्याला, दोन पैसे कमी उरतील त्याच्यात काय मग ते हे करलं
हम्म, ना बरं, आणि आपण आणून स्टॉक करू शकत नाही एवढा जास्त दिवसाचा.
नाही. आणून स्टॉक केलं तर मग कसं राहते, अंदाजा लागणार.
हम्म.
अ, ख- इथं जवळ असल्यामुळं खप खप जास्त वापर होते, मग आपल्या उत्पन्नामध्ये घट होते, मग ते आपल्याला आवरेज निघणार, आपल्याला दोन पैसे उरायचे उरणार मग असं आहे.
हम्म. हम्म. बरं बरं मामा, आता हे स्वच्छता ठेवल्यामुळं दगडी मस्टायटिस होतात तसे प्रकारचे आजार वगैरे काही येत नाही पण?
नाही, काहीच नाही. तीन टाइम दोन टाइम आम्ही कोटा धुताच ना.
हम्म.
हम्म, ऑलरेडी आता धुतला.
तुम्हाला दुसरे कुठले दूध व्यवसायामध्ये आजार पण वगैरे आले का आता?
नाही नाही, काहीच नाही बघा.
हम्म.
हा, म्हशी बेमार नाही ना माणूस बेमार नाही.
म्हशी बिमार पडणं असे आजार?
टणाटण रटावून दही दूध खाऊन तूप खाऊन बघायचं कामच नाही, तंदुरुस्त एकदम
<laughs> बरं, म्हणजे दूध व्यवसायामध्ये दूध व्यवसाय करण्यामध्ये मालक देखील तंदुरुस्त राहू शकते.
तंदुरुस्तच. आता साठचं वय आहे माझं.
हम्म.
हा, आता दीडशे लिटरचे वर वाटतो घरोघर, पुरा नांदेड फिरतो अर्ध.
अजून तुम्ही सगळं काम करता. बरं बरं, कधी कंटाळा वगैरे असतो?
हो, काहीच कटाळा आहे ना, पाय दुखणं हात दुखणं काहीच नाही.
हम्म.
हो,
बरं, म्हणजे स्वतः दूध व्यवसाय करताना आपल्याला स्वतःला देखील घरी खायला चांगलं दूध मिळते.
हा, दही दूध तूप सगळं ताक खायला.
हम्म. अं, दादा, याच्यामध्ये काय सरकी पेंड आहे का पूर्ण
हा, सरकी पेंड आहे.
सरकी पेन, दुसरं काहीच नाही.
या म्हशीसाठी?
हो,
हा,
बरं, हे किती टाकलं तुम्ही अंदाजे त्या म्हशीला किती दिलं?
अंदाजे तीन चार किलो आहे, पुरी आहे.
नाही, हे पुरा सहा किलो माल आहे
सहा किलो. बरं, त्या दुधानुसार म्हणजे सहाशे ग्राम एका म्हशीला अं, म्हणजे असते.
दुधानं, सहा किलो.
हम्म. एक लिटरचा जर अंदाज असेल तर एक पाचशे ते सहाशे ग्राम म्हशीला सरकी पेंड टाकायला पाहिजे. त्यानुसार त्यांनी आता या ठिकाणी सरकी पेंड टाकणं चालू झालेलं आहे. अगोदर त्या ठिकाणी खाली चारा टाकले, त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी सरकी पेंड टाकलेलं आहे. या ठिकाणी पांजणं मामा, आता इथं वैला वगैरे वगैरे सोडलेलं नाही तर अं, पांजण्यामध्ये काही त्रास देत नाही?
काहीच नाही.
खूप म्हशीला वाटते मित्रांनो, अं, त्यांचं रेडकू असेल ते डेट झाल्यानंतर तिला कस हं.
बघायची सुद्धा गरज नाही.
बरं, वगैरेची गरज नाही.
हो, पहिलेच हातावर घेता,
बरं, तर आता म- हं, खाली टाकली.
खाली टाकलं की दूध द्यायचं, खाली टाकलं की दूध द्यायचं.
बरं, मग आता काही लोक म्हणतात जर ट्रॅव्हलिंग करून म्हैस आणताना रेडकू असेल रेडका असेल जर म्हणजे म- मेला तर आपण तिचं कसं नियोजन करायचं, असं दूध कसं काढायचं वाट- वाटते लोकांना.
हा हा नाही, आता हे आम्ही म्हैस आणली की खाली ठेवायची आणि हातावर तिला घ्यायचं.
हम्म. हम्म.
पहिल्या बारीला दिलं नाही, रेगड्याला सोडायचं, काढायचं.
हम्म. हम्म.
आणि रेडा कदाचित जरी बी हे केला, दगावला बी, तर हा आपला हातावर दूध देणार म्हशी.
हम्म. हम्म. बरं,
आम्ही पर सगळ्या म्हशीचं बगर रेड्याचं दूध काढतो,
म्हणजे तुम्ही अगोदरपासूनच तशी सवय केलेली आहे.
त्याची सवयच केलेली राहते.
अं, रेडा असो की नसो, जरी असला तरी तेच सवय.
आ आ हां, मागून त्याला दूध सोडायचं पियाला.
बरं.
हां, मागून सोडायचं पियाला, पण अगोदर नाही.
हम्म. म्हणजे त्याच्यामुळं जर नंतर कधी तसं प्रसंग घडला तर आपण कसं.
हां, प्रसंग घडला तर आपल्याला अडचण येईना.
हम्म.
हां,
बरं, एवढं नऊ लिटर दूध काढताना मामा कुठं म, त्रास होते का? एवढं दूध कसं काढायचं?
नाही काही तकलीफ नाही. आता एरी काढतात हे बघा,
हम्म. हम्म. म्हणजे आता तुमचा अं, नऊ लिटर एवढं दूध, सात आठ लिटर दूध काढताना तुम्हाला कुठं कंटाळा वगैरे असं येते?
नाही नाही, सराव
हम्म.
पाठ पडलेला राहते आम्हाला.
होऊन सराव होऊन गेलेला आहे.
बरं, सराव झालेला आहे.
हम्म. हां, जवळपास पाच सहा मिनटं लागतात.
किती मिनिटात लागतात दूध काढायला? पाच सहा मिनिटं लागतात.
हो, म्हणजे ते पांदून मुंजून चालू करणं.
बरं.
पांजल्यावर एका पाच सात मिनिटात दूध काढतात.
बरं, पण आपल्याला वाटते म्हणजे नऊ लिटर दूध कसं काढायचं, साठ लिटर दूध, एवढं दूध कसं काढतात?
हो, एखादी ठुसळ राहते, एखादी जरा गच राहते.
हम्म.
गच असली तर थोडा टाईम लागते.
हम्म. हिला पाजण्यासाठी थोडं एक दोन मिनिट लागणार आहे का?
हा, पाच मिनटं लागतेच ना.
हम्म.
जनावर राहते.
बरं मामा, आता या दूध व्यवसायामध्ये दररोजचं तुमचं अं, दिवसाचं दूध दूध किती निघते मला सांगा?
दूध आता दोनशे लिटर.
दररोजचं दोनशे लिटर दोन्ही टाइमचं दूध मिळून का?
हो हो,
बरं, तर आता हे दूध कुठं देता तुम्ही?
नांदेडला डेअरीला आणि मग बाकी घरोघर वरवे.
बरं, डेअरीला काय दर लागतो तुम्हाला?
हा, डेअरीला पासष्ट रुपये भाव बांधून आहे बारा महिने, आणि इकडे वरवेला सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, सत्तर रुपये, साठ रुपये
हम्म. हम्म. बरं, म्हणजे प्रत्येकाच्या घरी तुम्ही दूध नेऊन देता.
नेऊन देता.
बरं, आता आपल्याला तुम्हाला नांदेड जवळ असल्यामुळं ते प्रत्येकाच्या घरी दूध जे नेऊन देतात त्याच्यामुळे काय फायदा होते काय? फायदा होतो?
हा, फायदा होते ना.
हम्म.
हा, घरोघर दिल्यामुळं फायदा होते. हा
बरं, म्हणजे तसं तेवढ्या रेटमध्ये जाऊ शकणार आहे दूध.
हा ना,
हम्म. आता तुमचं पंच्याहत्तर रुपये लिटर ओरिजिनल दूध तुम्ही देता.
हो, काही जागेवर ऐंशी रुपये भाव आहे.
बरं. बरं, ते कशामुळं?
हा, म्हणजे खात्रीपूर्वक दूध राहते ना, कुठलं मिलावट राहीना, कुठला धोका नाही.
हां. हम्म. हम्म.
काढल्या काढल्या ताजं दूध नेऊन त्याच्या घरी देता.
बरं, एका घरी किती दूध घेतात लोक?
हा, तीन लिटर, दोन लिटर, कोण्या घरी चार लिटर, कोण्या घरी पाचही लिटर आहे.
बरं
हा, कोण्या घरी दोन लिटर, कोण्या घरी एक लिटर, जसं कुटुंब आहे तसं त्या हिशोबाने दूध घेतात.
बरं. आता तुम्ही त्यांना अगोदर कधी बोलता की बाबा आम आमचं दूध तुम्हाला लागते का? तुमचा त्याचा कॉन्टॅक्ट कसं होते आता याच्यावर?
आणि आमचा पहिल्यापासून आता लहानपणापासून कॉन्टॅक्ट मध्ये राहता, आम्ही फिरत राहत आहे. गाडीचे भांडवल बघतात, डबे बघतात, मामा आमच्याकडे दूध देता काय म्हणतात, विचारतात.
हम्म हम्म हम्म
वाढल्या जा वाढत जाते सगळ्या परिसरांना आम्ही हिंडल्या जाताना, त्याच्यामुळं आम कॉन्टॅक्ट मध्ये येतात, आमच्या जवळ येतात ते.
हम्म बरं.
हम्म.
जे बांधून दूध आहे ते पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये लिटर आणि डेअरीला ते पासष्ट रुपये देतात.
हो, पासष्ट
बरं. तर या म्हशीचं फॅटवर जर दूध दिलं तर काय रेट लागतो तुम्हाला? कधी बघितलं का?
पंच्याहत्तर सत्तर.
हम्म.
हा, फॅटवर चांगला दूध आहे.
फॅटवर सुद्धा चांगलं दर राहत.
म्हशी याच्या हाता ना, चांगल्या जाती जातवान म्हशी हातात.
बरं बरं. तर मला सांगा, दररोजचं दुधाचं उत्पन्न किती होते तुमचं?
दहा ते बारा हजार रुपये.
दहा ते बारा हजार रुपये.
हो,
त्याच्यामध्ये खर्च किती जाते मला सांगा?
खर्च आता बघा की चा खाली आहे, चारा आहे, माणसं आहात.
हम्म हम्म
हा, दोन चार हजार रुपये उरतात रोजचे.
हम्म. बरं, काही लोक काय म्हणतात दहा हजार उत्पन्न झालं तर सात हजार रुपये उरतात, आठ हजार उरतात.
नाही तेवढं काय उरणार मग आता आपल्या आता तसं उरलं तरी बी आपल्या चाऱ्याची किंमत लावावं लागते, आपल्या अं, पेट्रोलची लावावं लागते, आपला खर्चा काढावा लागते, सगळं काढावं लागते ना.
हम्म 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 हम्म.
हा,
सगळे काढून तुम्हाला एक म्हणजे चार हजार रुपये.
दोन चार हजार रुपये उरतात, लाख सव्वा लाख रुपये महिना उरतात.
बरं.
हा
म्हणजे तीन हजार रुपये जरी उरलं तरी एक नव्वद हजार म्हणजे एक लाख रुपये उरतात आणि शेण तुमचं एक दीड लाख रुपयाचं होते.
हो, लाख सव्वा लाख रुपये महिना, लाख दीड लाखाचा सालाला शेण होते.
बरं. म्हणजे तुमचं च- याच्यामध्ये समाधानी आहात का दूध व्यवसायामध्ये?
हो, समाधान एकदम ओके.
बरं बरं.
हो,
नवीन कोणी करणाऱ्याला काय सांगाल? एक तर शेतीला मग देईल पिकाला हमी.
बघा, नवीन करणाऱ्यांना व्यवस्थित धंदा करायचा, शेती शेतीला धरून दुधाचा धंदा, दुधाला धरून शेती करायची, शेणखत शेतामध्ये टाकायचा, इकायचा नाही, पदशीर करायचं.
हम्म हम्म
आणि पहिली गोष्ट दारू व्यसनमुक्त, तोटा खायचा नाही, पुडी खायची नाही, गुटखा खायचा नाही.
हम्म
याच्यामधून निर्व्यसनी माणूस राहिलं की धंद्यामध्ये लाभी लाभ.
हम्म.